मी रावसाहेब पवार, लोकस्वराज्य आंदोलन कामगार आघाडीचा प्रदेश अध्यक्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणावर आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करतो. या सगळ्याचा परिणाम म्हणून गेल्या एक ऑगस्टला दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने जो काही निकाल दिला आहे, अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणामध्ये वर्गवारी करण्याचा अधिकार त्या त्या राज्यांना आहे आणि त्याची अंमलबजावणी त्या त्या राज्यांनी करावी. परंतु गेली एक वर्ष झालं महाराष्ट्र शासन किंवा महाराष्ट्राचं सरकार याकडे दुर्लक्ष करते. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या सरकारने अतिशय तातडीनं घाईघाईनं लोकांना लोकांची आणि समाजाची दिशाभूल करण्याच्या हेतूनं बदर समितीची नियुक्ती केली. परंतु गेली एक वर्षापासून ही बदर समिती काय काम करते याचा कुठलाही थांगपत्ता समाजाला किंवा महाराष्ट्राच्या जनतेला त्याचा काही थांगपत्ता लागत नाही. आणि म्हणून बदर समितीच्या अनुषंगानं अनुसूचित जातीच्या आरक्षणावर काय काम चालू आहे, कुठला अभ्यास चालू आहे, तो कुठल्या टप्प्यावर आलेला आहे आणि तो सरकारला कधी सबमिट होणार आहे, या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम साऱ्या अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणामध्ये काम करणाऱ्या विचारवंत असतील, बुद्धिवंत असतील, जे जे काही ते अनुषंगानं काम करतात त्या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम साऱ्या आंदोलकासोबत, कर्मचाऱ्यासोबत, अधिकाऱ्यासोबत, साहित्यिकासोबत, डॉक्टर, इंजिनियर, वकील या सर्वांसोबत त्या त्या विषयाच्या अभ्यासकासोबत एक संवाद बैठक येत्या सत्तावीस ऑगस्टला नांदेड येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तमाम साऱ्या बांधवांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी सत्तावीस ऑगस्टला नांदेड या ठिकाणी या संवाद बैठकीला उपस्थित राहावं, अशा प्रकारची नम्र विनंती तमाम साऱ्या महाराष्ट्रातील विचारवंत, बुद्धिवंत सगळ्या साहित्यिकांना, पत्रकारांना माझी आवर्जून ही नम्र विनंती आहे.